नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अतिग्रे गावात बिबट्याचा धुमाकूळ, पंचवीस कोंबड्यांचा फडशा, शेतकरी चिंतेत. रामलिंग डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या अतिग्रे गावात बिबट्याच्या वावराने खळबळ उडाली आहे. येथील शेतकरी विजय शामराव गोंधळी यांच्या शेडमध्ये तब्बल पंचवीस गावठी कोंबड्यांच्या बिबट्याने फडशा पाडला. या घटनेत गोंधळी यांचे अंदाजे दहा हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शेतकऱ्यांमध्ये मोठी चिंता पसरली आहे. सध्या स्थितीत सोयाबीन आणि भुईमुगाच्या शेंगा काढण्याचे काम सुरू असून शेतकऱ्यांची शेतात वर्दळ आहे. अशा वेळी बिबट्यांचा वावर धोकादायक ठरण्याची भीती व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच वनाधिकारी मंगेश वंजारी यांनी आज आपल्या सहकार्यासह घटनास्थळी पोहोचले. त्यांनी शेड परिसरात बिबट्याचे पावलांचे ठसे तपासून परिसरात बिबट्याचा सक्रिय वावर असल्याची पुष्टी केली. वन विभागाने ड्रोनच्या साह्याने बिबट्याचा शोध घेण्याचे काम सुरू केले असून परिसरात पिंजरे लावण्याचाही विचार केला जात आहे. गेल्या काही दिवसापासून बिबट्या रामलिंग डोंगराच्या परिसरात वावरत असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड भीती पसरली आहे. लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडावे अशी जोरदार मागणी शेतकऱ्याकडून होत आहे. वन विभागाने तातडीने कारवाई करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा शेतकऱ्याकडून व्यक्त केली जात आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत राहा.